Yeah, am go स्वतंत्र सैनिक माजी सैनिक लोकप्रतिनिधी नागरिक बंधू भगिनी शासकीय अधिकारी पत्रकार विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य तीन वर्धापन दिना मला देशाच्या स्वातंत्र्य लढ्या दल दिलेल्या थोड स्वातंत्र्य ती यांचे स्मरण होत आहे त्या सगळ्या विनम्र अभिवादन करतो आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजयदा कल्याणकारी जलबद्ध शेवटच्या माणसाचा विकास ध्येय हे ठेवून आपले शासन वाटचाल करीत आहे आपल्या जिल्ह्यामध्ये विविध योजनेची आम्हाला बाजूला चांगला प्रकार होत आहे अशी परिस्थिती गेल्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यातून आपल्याला पाहायला मिळत त्यानंतर एकशे पन्नास दिवसाचा कृती कार्यक्रम दिलेला आहे या उपक्रमामध्ये सुद्धा नागरिकांना दर्जेदार तथा तत्पर सेवा देणे हे शासनाचं उद्दिष्ट आहे याच अंतर्गत जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालय हे सर्व उर्जेवर स्थित करंट करण्यात येणार आहे ये शेतीसाठी सर्व कृषी पंप उपलब्ध करून देण्यात येणार आहे महानगरपालिकेतर्फे तर

केंद्र शासनाच्या पदर्शी प्रकल्पा कन्नड नगरपालिकेची निवड झाली आहे हा आपल्या जिल्ह्यासाठी बहुमान आहे त्यामुळे मालमत्तेचे डिजिटल सीमांकन होऊन मालकी हक्काचे हद्दीबाबत मालकी हक्काबद्दल निश्चितता करता येईल जिल्ह्यात जुलै महिन्यात एकूण सातशे बहात्तर बावीस रुग्ण मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्य निधीचा लाभ मिळाला असून सहा कोटी चार लाख सत्यान हजार पांचे रुपये का देण्यात आलेला आहे अपना जिहत सुद्धा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णय घाटी सीटी स्कैन एम आर आई चाचना जो शु, शु, शुल्क आकार जाते पन्ना टक्के शुल्क हे जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून देण्याचा निर्णय घेण्यात था, आलाय त्यामुळे रुग्णाला मोठा दिलासा मिळणार दिला आहे जिल्हा नियोजन समिती अंतर्गत सन दोन हजार जमाती योजना योजना कोटी कोटी रुपये रुपये जाती आदिवासी असा एकूण नियत मंजूर करण्यात आलेला आहे यातून जिल्ह्याच्या विकासाचे विविध उपक्रम राबवण्यात येतील विकासित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस असे विजन डॉक्युमेंट महाराष्ट्र शासन कार्यकर्ता अस आहे या राज्याचा शाश्वत व सर्व समावेश विकास आराखडा असेल आपल्या जिल्ह्यातही संरक्षण भागात युक्ती मान्यवरांच्या सर्व त्यात नोंदवण्यात आला आहे यात जिल्ह्याची आणि भविष्याची वाटचाल सुद्धा निश्चित केली जाणार आहे आपल्या जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम आपल्या मानवी विभागीय आयुक्तांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी असतील पोलीस कमिशनर आहेत महानगरपालिका आहेत जिल्हा परिषद प्रशासकी या सर्व अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या योजना या आता जिल्ह्यात राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी या सर्व अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की या सगळ्या योजना राबवत असताना जनतेचा सहभाग हा महत्वाचा धागा किंवा टार्गेट ज्याला म्हणतो ते त्यांनी लक्ष केलेलं आहे आणि त्यांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलेला आहे कोणत्याही जिल्ह्याचा विकास होत असताना आपल्याला जोपर्यंत त्यातील लोकप्रतिनिधी किंवा जनता बरोबर नसते त्या कारणाला तो प्रकल्प आता पूर्णपणे जात नाही असे जात आहे म्हणून जिल्हाधिकारी स्वामींनी सुद्धा शेत बांधावर बंद बसले किंवा कन्या सन्मान योजना असेल या सगळ्या योजनेचा या वर्षाभरामध्ये सगळा उपक्रम चांगल्या पद्धतीने दाबवलेला आहे महानगरपालिका आयुक्तांनी सुद्धा या जिल्ह्यामध्ये काय केलं पाहिजे आपला जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये सर्व प्रगत समजला जातो उद्योग या जिल्ह्यात येत असताना त्यांना आवश्यक असलेले सर्व सुविधा कशा पद्धतीने मिळतील याचा सुद्धा आपण परिपूर्ण तयारी करतो त्या सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो म्हणून कदाचित या आपण पाहत असत जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात राबवली गेली निश्चित काही लोकांना त्याचा त्रास झाला परंतु त्याची सुद्धा काळजी महानगरपालिका निश्चित घेईल गुन्हेगारी जील्ह्यामध्ये त्याला नियंत्रण आणण्यासाठी पोलीस आयुक्तांनी सुद्धा अत्यंत खंबीरपणे पावले उचलले त्यांचं या ठिकाणी अभिनंदन केलं मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये आणखी नवीन योजना काय आणता येतील यासाठी मी सुद्धा प्रयत्नशील आहे माझ्या खात्यातर्फे जवळपास एकशे पंचवीस हॉस्पेल्स याची निर्मिती आपल्याला या महाराष्ट्रात करायची आहे त्यामुळं या महाराष्ट्रातील जे मागास विद्यार्थी आहेत जवळपास पंचवीस हजार विद्यार्थी यांना त्याचा लाभ होणार आपण अनेक योजना महात्मा फुले योजना असेल अण्णाभाऊ साठे योजना असेल रोज संत रोजाशी महाराजांची योजना असेल अनेक योजना या जिल्ह्यामध्ये आणण्याचं महाराष्ट्रामध्ये आणण्याचा हे करत असताना सर्वांचं सहकार्य विशेषतः मुख्यमंत्री मोदयांनी है। फ्री हँड नव्हतात त्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करण्याचं ठरवलं म्हणूनच आपल्या या जिल्ह्यामध्ये हे आता अर्थ कापण अशी करू शकलेलं आहे आताही या जिल्ह्यामध्ये नवीन जे उद्योजक काय होतात ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे लहान व्यवसाय करणाऱ्याला भांडवली पुरवठा करण्यासाठी पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत जवळपास तेवीस हजार पाचशे दोन लाभार्थ्याची उद्दिष्ट प्रत्यक्षात आपण बेचाळीस हजार सातशे त्र्याण्णव लाभार्थांना लाभ आलेला आहे याचा अर्थ या जिल्ह्यामध्ये आता नव उद्योजक सुद्धा चांगल्या प्रकारे उभार आहे त्यामध्ये जे जे एस डब्ल्यू टोएटा किर्लोस्कर इथे एनर्जी अशा अनेक कंपन्या जवळपास दो दोन हजार पंचवीस हेक्टर क्षेत्रावर आपण प्रकल्प उभारत आहेत सर्वात महत्वाचा या जिल्ह्यामध्ये जो पाण्याचा प्रश्न घडसावत होता त्यासाठी सुद्धा महानगरपालिका एम माध्यमातून हे प्रकल्प सुद्धा कार्यान्वित होतो आहे येत्या एकोणीस तारखेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जवळपास सव्वीस एम पाण्याचं वार्ताहर सुरू होणार आहे त्यामुळे जी काही आपल्या या शहराला पाण्याची टंचाई जाणवत होती ती निश्चित कमी होईल पुन्हा दुसऱ्या फेजमध्ये रोज पाणी हा सुद्धा आम्ही केलेला आहे या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्नशील आहोत तुमचा सर्वांचा सहभाग कोणतीही योजना किंवा कोणतेही उद्दिष्ट साध्य करण्यासाठी पहिला माझा जिल्हा माझ्या जिल्ह्यातल्या असलेल्या योजना या सर्व हे मला करायचं आहे ह्या आमच्यासाठी आहेत माझ्या जिल्ह्याच्या विकासासाठी आहे म्हणून आपला सर्वांचा सहभाग करणं आवश्यक आहे सर्व लोकप्रतिनिधी सर्व पदाधिकारी विविध राजकीय पक्षाचे लोक यामध्ये सहभाग उत्साह नोंदवत आहेत याचा मला अभिमान आहे निश्चितच एक दिवस हा जिल्हा इतर जिल्ह्यापेक्षाही चांगला प्रगत होईल आणि आपण या महाराष्ट्रामध्ये आगळं वेगळं स्थान निर्माण करू आपल्या या जिल्ह्यामध्ये अजंता लेणी आहे लेणी आहे घष्णेश्वर आहे बिबिता मकबर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे त्या सर्व जे काही मोठा अचिव्हमेंट जे आपल्याकडे आहेत आपल्याकडे जे आता उपलब्ध आहे त्याचं जतन करणं त्याच्यासाठी आणखीन या शहराचा विकास करणं हे आपलं सर्वांचं ध्येय असणार आहे म्हणून आपला सर्वांना आपण सर्वजण मिळून या जिल्ह्यासाठी नव्हे या महाराष्ट्रासाठी नव्हे तर या देशासाठी आपला सहभाग नोंदवा आणि आपल्या सहभागातूनच निश्चित या महाराष्ट्राची शान वाढेल

डिसेंबर पाच पासून तीस टक्के अपंगत् प्राप्त झालेले आहे महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी सन्मानित केलेले आहे मी मंत्री मोहरला यांचाही आपण या ठिकाणी सन्मान करावा

जिल्हा पंचायत क्षेत्रपती सभागृह आणि त्यानुसार अधिकारी कर्मचारी शुभेच्छा देण्यासाठी मंत्रिमोदयाच आगमन होणार आहे